पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. जो अखंड देवाला आठवतो, देवही अखंड त्याच्या पाठीमागं उभा राहतो. सद्विचारांच्या पाठीमागं देव उभा राहतो, सत्याच्या पाठीमागं देव उभा राहतो, धर्माच्या पाठीमागं देव उभा राहतो. म्हणून महाभारतकार म्हणतात, यतः सत्यम यतो धर्मो यतो ह्रीरार्जवम यतः ततो भवति गोविंदो यतः कृष्णस्ततो जयः. जिथं धर्म आहे, जिथं सत्य आहे, जिथं सरळता आहे, भगवान तिथंच येतात आणि जिथं भगवान येतात तिथं विजय निश्चित असतो. म्हणून धर्माला धरायचंय, सरळतेला धरायचंय. आणि ते धर्माला धरणं कसं आहे, धर्माच्या मार्गावर चालणं कसं आहे, वैराग्य अंतःकरणामध्ये बिंबवणं कसं आहे, हे आपल्याला नामदेवरायांच्या चरित्रावरून शिकता येतं. याकरता नामदेवराय बोलतायत ना जनाबाईंच्या विषयी, कामधंदा करताना अहोरात्र जनाबाई भगवंताचं चिंतन करतायत, म्हणून परमात्मा त्यांच्या पाठीमागं धावतोय. अहो साधा नाही, झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी. जनाबाई झाडलोट करायला लागल्या तर केर भरण्यासाठी परमात्मा पुढे यायचे, मी भरतो केर म्हणायचे. एकदा म्हणे जनाबाईच्या डोक्यामध्ये उवा झाल्या. मी नाही म्हणत बरं, जनाबाईनं स्वतः सांगितलेलं आहे. जनी डोईनं गांजली विठाबाई धाविन्नली. शरीराकडे लक्ष नाही आणि आंघोळ केली काय कशी तरी केली, विठ्ठल भक्तीचा नाद लागलेला. मग भगवंतानीच ठरवलं जनाबाईचे केस स्वच्छ करायचे. स्वतः भगवंतानी पाणी ठेवलं, गरम केलं, ते बादलीमध्ये काढलं, जनाबाईला बसवलं एका दगडावर आणि तिचे केस परमात्मा धुवायला लागले. तिला स्वच्छ केलं, निर्मळ केलं. केस विंचरून मोकळे केले, जनी म्हणे निर्मळ झाले. आणि भगवंतानी काय केलं, आता न्हाऊ घालून तर झालेलं आहे, पण काही अजून कीट आहेत ना डोक्यामध्ये, म्हणून जनाबाईला पुढं बसवलं, मागं स्वतः बसले आणि तिच्या केसातल्या उवा सुद्धा भगवंतानी काढल्या असं वर्णन येतं जनाबाईंच्या चरित्रामध्ये. मग भगवान त्यातला एक एक कीट बाहेर काढायचे, नखावर ठेवायचे आणि असं जोरात दाबायचे. देवाच्या हातानं मरण आल्यानंतर त्यांची कशी मुक्ती झाली असेल हो.
आणि मग जनाबाईचं प्रत्येक काम परमात्मा करायला लागले. एके दिवशी जनाबाईंचं दळण राहिलं होतं. गोणाबाईंनी सांगून ठेवलं होतं दळायचंय बरं का जने, पण त्या विसरून गेल्या विठ्ठल नामामध्ये आणि तशीच झोप लागली. पण भगवंताला कुठं चेन पडते. भगवंतानी विचार केला की जनाबाईला जर उठवलं नाही तर गोणाई तिला त्रास देईल, म्हणून भगवान जनाबाईच्या झोपडीमध्ये प्रगट झाले. तिच्या मानेखाली हात घातला, तिला उठवलं, तिचे केस सावरले, डोक्यावरचा पदर नीट केला आणि मग सांगितलं, जने आजचं दळण करायचं राहिलंय, चल म्हणे दोघं मिळून पटकन करून घेऊ. जनाबाई म्हणाल्या, देवा खूप थकले रे मी. भगवंतांनी सांगितलं तू काही करू नको, फक्त मला अभंग ऐकव, बाकीचं माझे मी करतो म्हणे. मग आता दळायला कसं बसायचं असतो त्याची सुद्धा एक पद्धत आहे. जात्यावर दळायला बसताना दोघींनी समोरासमोर बसायचं असतं. एक पाय जवळ घ्यायचा असतो, एक पाय असा लांब करायचा असतो आणि ते दांडी हातामध्ये धरून गाणं म्हणत म्हणत दळलं म्हणजे कंटाळा येत नाही, मग दळण सहज होतं. पूर्वी असंच दळलं जायचं, म्हणून खांदे कंबर सगळं नीट असायचं, कशालाही पट्टा नव्हता. आता सगळीकडे पट्टे आले कारण कामच नाही राहिलं. मग आता भगवंतांनी सांगितलं चल म्हणे दळायला बसू. जनाबाई समोर बसली, भगवान तिच्या समोर बसले, दोघं एकमेकांकडे पाहतायत आणि दळण सुरू झालं. सांगितलं जनाबाईला, म्हण म्हणे गाणं म्हण. जनाबाई बोलायला लागल्या, पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. मग आता नियम काय असतो, पहिलीनं एक ओळ म्हणायची, तीच ओळ दुसरीनं ओढून धरायची. तसं आता जनाबाई बोलायला लागल्या, पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. भगवानच बोलायला लागले, पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. आणि मग इथपर्यंत ठीक होतं. जनाबाई पुढं बोलल्या, रखुमाई माझी माता, रखुमाई माझी माता. भगवान पंढरीनाथ बोलायला लागले, रखुमाई माझी माता, रखुमाई माझी माता. असं म्हटल्याबरोबर तिकडं रुक्मिणी माता डोक्याला हात मारायला लागली. बाबा भक्ताच्या एवढा अधीन गेला की रुक्मिणीला स्वतःच्या पत्नीला माता म्हणायला लागला, याचं सुद्धा याला भान राहिलं नाही. आणि मग बातमी पसरली, देवाचे दागिने नाहीसे झालेले आहेत, देवाला कुणीतरी लुटलं. सगळ्या पंढरपूरमध्ये बातमी. आता हा चोराचा अधिपती आहे, याला कोण लुटेलो? पण बातमी पसरली, देवाला लुटलं, देवाला लुटलं. घराघराची झडती घ्यायला सुरुवात झाली. आणि मग नामदेवरायांच्या घरी सगळेजण आले. राजानं सैनिकांना पाठवलेलं होतं. नामदेवरायांच्या घराची झडती घेतली, काही सापडलं नाही.
मग सांगितलं, तुमच्याकडे ती जनाबाई राहते ना, तिच्या पर्णकुटीची झडती घ्यायची आम्हाला. नामदेवरायांनी सांगितलं, हरकत नाही, घ्या म्हणे. आणि मग सगळे सेवक जनाबाईच्या घरी आले, झडती घ्यायला लागले, तर भगवंताचे सुंदर सुंदर दागिने तिथं सापडले. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.